डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जिल्हाधिकारी कार्यालयात उत्साहात साजरी करण्यात आली. आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण योगेश पाटील, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. प्राध्यापक बी एन चौधरी यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या ग्रामीण समाजासाठी योगदानावर व्याख्यान दिले. समाज कल्याण विभागामार्फत विविध योजनांचे प्रमाणपत्र वाटपही करण्यात आले. समाज कल्याण विभागाच्या वतीने विविध योजनांचे लाभांचे प्रातिनिधिक वितरणही यावेळी करण्यात आले. यामध्ये ऊसतोड कामगाराच्या वारसांना अर्थसहाय्य, परराज्य शिष्यवृत्ती व स्वाधार योजनेतील लाभांचे प्रमाणपत्र, कन्यादान योजना व वसतिगृह प्रवेश प्रमाणपत्रांचा समावेश होता. तसेच काही विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्रे आणि कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्रे देण्यात आली. या कार्यक्रमाचा उद्देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याबरोबरच त्यांच्या विचारांचा प्रसार करणे, सामाजिक समतेला चालना देणे व वंचित घटकांना शासकीय योजनांचे लाभ मिळवून देणे हा असा होता. या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा प्रशासन व समाज कल्याण विभागाने समन्वय साधत चोख नियोजन करण्यात आले.
नमस्कार. आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौवी एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आयोजित अभिवादन कार्यक्रमासाठी एकत्र आलो आहोत. या प्रेरणादायी प्रसंगी प्रास्ताविक करण्याचा मान मला मिळाला आहे, याचा मला विशेष आनंद वाटतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार नव्हते, तर समाजातील शोषित, वंचित आणि दुर्बल घटकांना न्याय मिळवून देणारे महान परिवर्तनकारी नेते होते. त्यांनी दिलेला समानतेचा, बंधू बंधुतेचा आणि न्यायाचा संदेश आजही आपल्याला मार्गदर्शक प्रकाशस्तंभासारखा आहे. दिनांक आठ ते चौदा एप्रिल या दरम्यान सामाजिक न्याय विभागातर्फे राज्यभरामध्ये सामाजिक समता सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. या अंतर्गत जळगाव जिल्ह्यातील विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. विशेषतः सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाने माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सी ओ मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या पुढाकाराने या सप्ताहात अतिशय प्रभावी आणि लोकसहभाग वाढवणारे उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये जय भीम रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं, महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता, विविध व्याख्याने आयोजित करण्यात आली, काही महत्त्वाच्या ठिकाणी स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आलं होतं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये समतेची मूल्य बिंबवणाऱ्या शालेय आणि महाविद्यालयीन कार्यक्रमांना मोठा प्रतिसाद मिळाला. अनुसूचित जाती आणि जमाती योजनांची माहिती पोहोचवणारी माहिती शिबिरे घेण्यात आली, ज्यामुळे नागरिकांना थेट लाभ मिळू शकेल. यावर्षी विशेष बाब म्हणजे शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी चोवीस तास विद्यार्थ्यांसोबत या नव्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाने माननीय पालकमंत्री महोदय, सर्व मंत्री महोदय आणि जिल्हाधिकारी आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक वर्षात चांगली कामगिरी केली आहे. अनुसूचित जाती उपयोजनेमध्ये जळगाव जिल्हा हा निधी खर्च करण्यामध्ये प्रथम क्रमांकावर राहिला आणि याच्यामध्ये पालकमंत्री महोदय आणि जिल्हाधिकारी महोदयांचं खूप सहकार्य लाभलं आहे. सर, आम्हाला विशेष आनंद होतो की जळगाव जिल्हा असा जिल्हा आहे की ज्याच्यामध्ये सर्व शासकीय वसतिगृह हे शासकीय इमारतीमध्ये आहेत. डीपीटीच्या माध्यमातून शिष्यवृत्तीचा लाभ दिलेला आहे. जिल्हा वार्षिक योजनेचा शंभर टक्के खर्च म्हणजे त्र्याण्णव कोटी खर्च आपण वेळेत करू शकलो आहोत. ज्या मुलांना वसतिगृहात प्रवेश मिळत नाही त्यांच्यासाठी स्वाधार योजने अंतर्गत आपण लाभ देत आहोत आणि यामध्ये आपण पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आपण लाभ दिलेला आहे. या सर्व उपक्रमांमुळे बाबासाहेबांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार अधिक प्रभावीपणे झाला आणि सामाजिक समतेच्या मूल्यांची पुन्हा एकदा नव्याने जाणीव झाली. या समता कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण बाबासाहेबांच्या विचारांचा आदरपूर्वक स्मरण करतो आणि त्यांच्या आदर्शांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प करतो. आजच्या निमित्तानं मला प्रास्ताविक करण्याची संधी मिळाली याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
गोष्ट नाही. कधी ऐकलं का जिद्द चांगली गोष्ट असते? आपण कसं ऐकतो घरी, जास्त जिद्द करू नये, पण त्यांनी मनात एक जिद्द ठेवली होती म्हणून ते पुढे आले. त्यांनी त्यांना जीवनात खूप काय अडचणी आले, कॉलेजला जसं मी सांगितली, कामावरी कधी त्यांना त्यांच्या टॅलेंटला खरोखर ओळखला गेला नाही, तरी त्यांनी पुढे जायची जिद्द सोडली नाही. ही जिद्द किती मुलांमध्ये आहे? स्वतःसाठी सांगा हात वर करून की माझ्यामध्ये ही जिद्द आहे की मी माझ्या जीवनात वीस कोटी कमवणार आहे, पन्नास कोटी कमवणार आहे, शंभर कोटी कमवणार आहे. हा, टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी. आणि मुलींमध्ये आहे का लग्नाला सोडून दुसऱ्या काय गोष्टींसाठी जिद्द? काहीतरी बनायचंय मला जीवनात? किती मुलींमध्ये आहे? सगळ्या मुलींमध्ये. छान. मग आज एवढंच बोलायचं होतं की बाबासाहेबांच्या आपण जीवन जरी पाहिले आणि खरोखर सांगायचं असेल की देशाच्या जगाच्या जितक्या आपण महान हस्ती पाहिले त्यांच्या जीवनाचा जर थोडक्यात अर्थ जर पाहिला तर तो अर्थ आहे जिद्दाचा, शक्तीचा आणि धैर्याचा. ही तीन गोष्टी मुलांनी जर मनात ठेवली तर मला ही सांगायची गरज नाही की तुम्हाला कुठल्या कॉलेजला जायचं आहे, यू पी एस सी किंवा एम पी एस सी तयारीसाठी पुण्याला जायचं आहे की दिल्लीला जायचं आहे की नाशिकला जायचं आहे. तुम्ही इथे बसून तुमच्या गावाला बसूनही तयारी करू शकतात, काहीच शिकू शकतात, कुठल्याही प्रकारचा व्यापार करू शकतात, कुठल्याही प्रकारचा बिझनेस कुठल्याही शहरात उघडू शकतात आणि लखपती, करोडपती आणि त्याचा पुढे काय काय असतो तेही होऊ शकतात. पण जे महत्वाची मूळ गोष्ट आहे ती आहे तुमची जिद्द, तुमच्या मनातली शक्ती आणि तुमचा व्यक्तिमत्वाचं धैर्य. हे जर तुम्ही जीवनात ठेवले तर तुम्हाला कुठलेही ॲडवाइस, गायडन्स, जे माझ्याकडे मुलं येतात, मॅडम तुम्ही सांगा तुम्ही कसं केले किंवा कोणीही कसं केलं, तो महत्वाचं नाही आहे. त्यांच्या जीवनातली हे मूळ गोष्टी काय होती ज्याच्यामुळे ते काहीच झाले. आता आम्ही बऱ्यापैकी ॲथलीट बाबत बघतो, मेरी कॉम आहे.